हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, आपला देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947ला. तर जसं की आपण 1947ला आपला देश स्वतंत्र झाला म्हणून 1947 हा जो वर्ष आहे तो आपण खूप आठवण करतो त्या स्वतंत्र दिनानिमित्त, कारण की त्या वर्षी आपला देश स्वतंत्र झाला. तर आज तशाच प्रकारे आपले 1947 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि 1947 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळे आता लवकरच आपले सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत 2000. जसं की 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर काही दिवसांनी आपलं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालं होतं. तर तशाच प्रकारे आता 2000 सबस्क्रायबर आपले कंप्लीट होणार आहेत. त्याच्यानंतर काय मॉनिटायझेशनची वगैरे काय प्रक्रिया नाही आहे, पण तरी पण एक 2000 सबस्क्रायबर आपले कंप्लीट होणार आहेत, म्हणजे 1000चा पुढचा टप्पा आपला कंप्लीट होणार आहे. तर ते 2000 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर यशोदा आणि आई दोघी पण पार्टी मागतात मला. हा.
खुशीची बात आहे ना.
खुशीची बात आहे, बरोबर आहे, पण पार्टी कशासाठी पण?
तुम्ही मेहनत केलात म्हणून.
मग मी मेहनत केलं तर मला पार्टी द्या तुम्ही.
असं थोडी ना असतंय.
हा, मग तुम्ही पार्टी द्यायला पाहिजे मला, कारण की मी
आम्ही कुठं जातो कमी करायला? तुम्ही द्यावा.
आई साहेब आहेत ना तुमच्याकडे. तुम्ही जात नाही तर काय झालं, आई साहेब आहेत की.
हा, तुम्हीच द्यावं लागतं मला.
बघा मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बघता, रोज मी आपला जो vlog आहे त्याची सुरुवात करतो, कंटेंट शोधतो, व्हिडिओ काढतो, त्याच्यानंतर एडिटिंगची प्रोसेस असते. ह्या सर्व गोष्टी, ह्या मेहनत जी आहे, ह्या सर्व गोष्टीला जी मेहनत लागते ती सर्व मेहनत मी करतो. हां, आणि सबस्क्रायबर झालं, काही झालं, मॉनिटायझेशन झालं, सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पार्टी पाहिजे आईला आणि यशोदाला. हा.
हा, आई जिंकल्या त्या दिवशी प्रश्न उत्तर मध्ये, त्याची पण पार्टी आहे, ते तुम्ही द्यायची आहे.
अरे तुम्ही
आणि 1000 सबस्क्राईब झालते, म्हणजे मॉनिटायझर झालतं आपलं चॅनल, तेव्हा मी नव्हते, मी आणि निधुबाळ दोघी नव्हतो.
मग त्यावेळेस काय केलं होतं?
त्यावेळेस आम्हाला तिकडून सगळं केलं तुम्ही, केक वगैरे कापलो सगळं, एक कॉल सुद्धा नाही केलं.
कॉल केलो होतो मी, विसरू नकोस, कॉल केला होता मी. पण
पार्टी सुद्धा केली.
हा, पार्टी सुद्धा
पार्टी केली होती, पण तुम्ही त्या दिवशी त्यावेळेस नव्हतोच ना इकडे, त्याला काय करणार आता?
हा, म्हणून आता मला
हे बघ, बर्थडे जो असतो ना तो त्या दिवशी सेलिब्रेट करायचा असतो, बरोबर? तू नव्हतीस म्हणून काय नंतर परत एकदा सेलिब्रेट करता येत नाही तो, समजलं का? हा, मग आता तुझं काय म्हणणं आहे, 1000 सबस्क्रायबर?
हजारला एक एक पार्टी.
हा, एक एक हजारला एक एक पार्टी, कारण की आम्ही पण त्याच्यामध्ये मेहनत तेवढीच करतो, तुम्ही जेवढी करतात तेवढी.
असं बसून सोफ्यावरती मेहनत करता का? बोलायची, गप्पा मारायची फक्त. हे पलंगावरती आणि हे सोफ्यावरती बसून मस्त मेहनत करतात.
मग
बघा किती मेहनत आहे यांची दोघांची. हा, घाम आला दोघांना.
बघा
बघा पुसत आहे. टावेल देऊ का पुसायला?
आता थंडीचे दिवस आहेत.
आम्ही काम करून बसतात माहितीये का? अरे आज हा व्हिडिओ काढायचा, ही काढायचंय, परत हे बोलायचंय ते बोलायचंय, हा हे असं नाही बोललं पाहिजे
मग मी पण दुकान बघत बघत व्हिडिओ काढतो.
आणि निधी बाळाला सांभाळत होते.
असं.
निधी बाळाला मी सांभाळतच नाही, तुम्हीच सांभाळता दोघी जण.
त्याचं काय
तेव्हा किती
उलट ती निधी बाळ माझ्याकडे आल्यानंतर खुश राहते, माहितीये का?
निधी बाळ
चला माझं काम सगळं साहेब करतात. हा
हो मग करतोच अर्ध्यापेक्षा जास्त.
हा
तुझं सगळ्यात जास्त काम तर आई साहेब करतात, समजलीस का?
हा
बरं ठीक आहे, मी सबस्क्रायबरला क्वेश्चन विचारतो, तुम्ही मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या मित्रांनो, की 2000 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर पार्टी मी दिली पाहिजे का आई साहेबांनी दिली पाहिजे?
तुम्ही दिली पाहिजे.
सबस्क्रायबर सांगतील, तू सांगू नकोस, तू तर तेच बोलणार आहेस.
मी पण एक सबस्क्रायबर आहे आई साहेब चॅनलची.
आणि निधी तर मलाच माया करते, यशोदाला कधीच माया करत नाही. ही जबरदस्तीची माया आहे.
होय होय, जबरदस्तीची.
करते ती तिला पण.
मला जास्त करते, तुम्हाला कमी करते, कारण की माझ्यापाशी जास्त वेळ राहते.
फक्त ना तिला भूक लागली कीच माया करते तुला, समजलीस का? आता तिला भूक लागली आहे म्हणून ती माया करते एवढं.
नको
नाही, ती पप्पाला जास्त करते.
बघ ऐकलीस का आई काय बोलली?
सगळं
प्रत्येक मुली पप्पाच्याच परे असतात.
ती कशी करते ना मी बघते. काय लोळते अंगावर, काय तोंडावर तोंड टाकून पडते. आणि आपल्याला कुठे करते एवढं. हे बघा, आपल्याला ते काय माहिती नाही. सगळं म्हणजे खरं म्हणजे पार्टी पाहिजे म्हणजे पाहिजे.
आता काय बोलू तुम्हाला, पार्टी पाहिजे. बरं एक काम करू
हा.
आपण, काय करू, मी कधी पाहिजे तुम्हाला? आज, उद्या, परवा?
कधी चालेल या 4 दिवसात?
4 दिवसात ना?
हो.
ठीक आहे, उद्याच देतो तुम्हाला पार्टी. बस उद्या काय करतो यशोदा, उद्या मी ना 6 वडापाव आणतो हा घरी, आणि आपण मस्तपैकी पार्टी करूया.
उद्या.
निधी आला एक 7 वडापाव.
होय.
Okay done.
हाय हाय.
ऐका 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 ऐका, ती तर मी घरी पण बनवते.
हा
मला वडापाव नाही खायचा, कारण की मी परवाच खाल्लेला आहे वडापाव, घरी बनवून खाल्लेला आहे ते पण.
बरं, समोसा पाव मागूया, पावभाजी मागूया बस.
नको आहे. मी पण ते मी सर्व बनवू शकतो, पावभाजी, समोसा, वडापाव, तुम्ही जे पण बोलताल ना ते फटाक्षे
नाही नाही नाही.
एक मग सोबत आपण थंडा मागूया, थम्सअप, बस स्प्राईट मागूया.
बनवते ते पण. नको आहे थंडा पण नको, ते मला नाही आवडत.
ऐका, नुसतं खायचं नाही, आम्हाला फिरायला जायचंय.
हा
हा.
फिरायला गेल्यावर खाणं आलंच. ते खाण्याचं काय सांगू नकोस आम्हाला.
अरे आई, दिवसभर फिरायला गेल्यावरती खर्च किती होतो माहितीये का तुला?
हो दे. आपल्यावर नाही खर्च करणार तर कोणाला करणार मग?
कधीतरी मजा.
अरे बापरे.
कधीतरी enjoy पाहिजे ना.
अरे बापरे, दिवसभर गेल्यानंतर.
आणि मला सुट्टी स्वयंपाकाला आ.
हं, तुला तर तेच पाहिजे. हं.
हम्म.
एक काम कर, तू बेवनाला जा, म्हणजे तुला सुट्टी भेटेल. पार्टी पाहिजे ना तुला, तू जा बेवनाला, म्हणजे तुला सुट्टी भेटेल.
कधीतरी. हम्म.
तिकडेच पार्टी कर जा.
नकोय नकोय, मला इथंच राहून तुमच्यासोबत करायच्या पार्टी.
हा.
हे बघ आई, दिवसभर तर नाही, आपण एक काम करूया, संध्याकाळच्या वेळेस जेवायला जाऊया बाहेर कुठेतरी, बस.
आकाश. हम्म.
वा वा वा, किती हुशार आहेत.
नुसतं जेवायला.
हा, मग आता काय पाहिजे अजून? कसली पार्टी असते? पार्टी कशाला म्हणतात मला ते सांग चल.
फिरायला जायचं.
कुठे जायचं?
कुठे पण नाही.
मग गाडी घे, फोर व्हीलर, जाऊया मस्त पैकी लांब जाऊया आपण कुठेतरी.
तुमच्या मित्राची आहे ना फोर व्हीलर?
मित्राची, आपली कुठं आहे?
पण तुम्हाला चालवायला येते ना? चालतंय, घ्या त्यांचे.
मला नाही चालवायला.
येते.
कोण बोललं मला चालवायला येते? मला नाही येत.
मी सांगते, त्या दिवशी सासरवाडीला जाताना कसं चालवलो.
नाही, फिरायला जायचं.
जायचंय म्हणजे जायचंय. बरं, मग एक काम करा, विचार करून ठेवा कुठे जायचंय काय नाही ते, है ना?
कुठे जायचं? चालेल.
मग मी विचार करतो त्याच्यावरती जायचं का नाही ते. दोन चार ऑप्शन ठेव माझ्यासमोर.
हा, किती हुशार आहेत बघितलं काय?
नाही नाही, कुठे कुठे जायचं ते आपण करायचं, मग तो करेल कुठे फिक्स एका ठिकाणी.
हा हा, एका ठिकाण. हा,
हा, असं स्वस्त बाय मस्त, जिकडे स्वस्त असेल तिकडे घेऊन जायचं.
चालेल. आम्ही आहे ना सकाळी निघणार तर रात्रीच घरी येणार 10 वाजता.
नाश्त्यापासून सुरू.
हम्म.
हम्म.
फुल फुल सुट्टी.
ओके डन. मग पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये आपण मस्तपैकी पार्टी करूया. ओके.
निधी बाळाची मैत्रीण.
आणि ते पण बाहेर जायचं आहे म्हण, कुठेतरी फिरायला.
हम्म.
फिरायला जायचं आहे, फिरायला जाऊन पार्टी करायची.
फिरायला जायचं. हम्म.
फिरायला जाऊन ठीक आहे, करूया पार्टी. किती खर्चात टाकतात मला काय माहिती.
बघा आई, बघा आई, त्यांना किती अफसोस वाटलेला की पार्टी द्यायची म्हणलं असं, आणि देणार तर तुम्ही आहात.
हा हा हा.
हं? पण त्यांना किती
बघ ना.
आज करायला तर.
हम्म. म्हणजे आपल्याला नकोय. हम्म.
हम्म.
आपण नको आहे त्याला,
हम्म.
पण आपण द्यायचं.
अरे तुम्ही गरम गरम बनवायचं आणि खाऊ घालायचं मला, समजलं का?
हम्म. ते तर रोजच होत.
तुला ना काय पाहिजे ते सांग, चल करून घालतो.
हा, मग ते बोला, तसं बोला काहीतरी, घरीच पार्टी करूया मग.
नाही नाही, घरी नाही पार्टी करायची, तुम्हाला जे पाहिजे ते भेटल असं नाही.
ते ते मध्ये नाही आणायचं. हा, तुला पाहिजे ते करून देतो.
यांनी विचार करूनच ठेवलाय खर्चामध्ये टाकायचा.
हम्म.
चला, आजचा हा vlog इथे संपूया, नाहीतर अजून काहीतरी मागायचे.
पण ते नाही कॅन्सल होणार.
आजचा हा vlog इथे संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन vlogमध्ये. तर आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि आम्हाला सुद्धा तुम्ही सजेशन द्या की काय पार्टी करायची, कुठे फिरायला जायचं, कसं काहीतरी सजेशन तुम्ही पण देऊ शकता मित्रांनो. तर तुम्ही जर सजेशन दिला तर मला पण जरा बेटर राहील. जरा स्वस्तातलं बघा हा काय. बाय, राधे राधे, श्याम मिला दे.